जय हिंद. नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, Mister Akshay Bale S P P U Exam Update या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वजणांचं स्वागत आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अन्यथा आपलं नुकसान झाल्यास विद्यार्थी स्वतः जबाबदार असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा फॉर्ममध्ये काही बदल करण्यात आलेले आहे. हे बदल विद्यार्थ्यांनी ॲज वेल ॲज प्राध्यापकांनी देखील जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर का परीक्षा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरला आहे आणि महाविद्यालयात फीसह जमा केला असेल तर या व्हिडिओमध्ये जी काही माहिती सांगितली ती शेवटपर्यंत नक्की बघा, अन्यथा आपलं नुकसान होऊ शकतं. परीक्षा फॉर्ममध्ये नेमके आत्ता कोणते बदल झाले आहे ते आपण जाणून घेणार आहोतच. तसेच काही विद्यार्थ्यांना असा देखील प्रश्न येत आहे की आत्ता ते एस वायला आहे पण त्यांचा फर्स्ट इयरचा बॅकलॉग आहे, पण फर्स्ट इयरचा फॉर्म आपण ज्यावेळेस फर्स्ट इयरमध्ये जाऊन भरतो आहे तर त्यावेळेस बॅकलॉगचे सब्जेक्ट येत आहे, बट एस वायचा फॉर्म भरतानासुद्धा फर्स्ट इयरचे बॅकलॉग सब्जेक्ट एस वायच्या फॉर्ममध्ये येत आहे. तर नेमकी काय करावं ही माहिती या व्हिडिओच्या सरते शेवटी आपण घेणार आहोत. ओके, पहिल्यांदा अगोदर जाणून घेऊया की तुम्ही जर का परीक्षा फॉर्म भरलेला आहे तर तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस जर का दिसत असेल तर ते काय दिसतं, दिसत नसेल तर नेमकी काय करावं लागेल, ही सर्व माहिती आपण बघणार आहे. ॲप्लिकेशन स्टेटस कंप्लीट म्हणजे काय आणि ॲप्लिकेशन स्टेटस इनवर्ड म्हणजे काय ती देखील माहिती घेणार आहोत आणि परीक्षा फॉर्ममध्ये कोणते बदल झाले ती माहिती आपण बघूया. पण हे नेमकी कसं चेक करायचं तर सगळ्यात अगोदर तुम्ही unipune dot A C dot in या ऑफिशियल होमपेजला जा. तिथे तुम्हाला लेफ्ट साईडला ॲडमिशनच्या इथे एक्झामिनेशन दिसेल, त्यामध्ये क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे या पद्धतीने एक्झाम ऑनलाईन दिसेल. इथे आपले कुलगुरू आणि परीक्षा अधिकारी किंवा परीक्षेचे डायरेक्टर यांचा फोटो तुम्हाला दिसेल. खालती थोडंसं स्क्रोल केल्यानंतर इथे स्टुडंट सेक्शनमध्ये एक्झाम फॉर्म ऑनलाईन दिसेल. या एक्झाम फॉर्म ऑनलाईनवरती क्लिक करा. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक ते आठ पद्धतीच्या लिंक दिसतील, कोणत्याही एखाद्या लिंकवर तुम्ही क्लिक करू शकता. ओके, त्यानंतर इथे एक्झाम फॉर्मच्या डेट्स आलेल्या आहे आणि proceed to log in button दिसेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आज जी काही दिनांक आहे ती म्हणजे एकोणावीस नऊ दोन हजार चोवीस. तर आज काही अभ्यासक्रमाचे परीक्षा फॉर्म भरण्याची अंतिम डेट होती लेट फीसह, बट आता ही लेट फीसह काय केलेली आहे, विदाऊट लेट फी आणि लेट फीसह डेट काय केली, वाढवून दिलेली आहे. आणि काही परीक्षा फॉर्म आज देखील सुरू झालेले आहे. आज कोणते परीक्षा फॉर्म सुरू झाले तर एम ए आणि एम एस सी फिजिक्स दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार वीस पॅटर्नचे जे विद्यार्थी आहे त्यांचे परीक्षा फॉर्म हे सुरू झालेले आहे. तसेच M S C computer application दोन हजार वीस यांचे देखील परीक्षा फॉर्म हे सुरू झालेले आहे. परीक्षा फॉर्म एकोणावीस सप्टेंबरपासून सुरू झाले तर विदाऊट लेट फी सत्तावीस सप्टेंबरपर्यंत भरता येतील, तर लेट फीसह एकोणतीस सप्टेंबरपर्यंत फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर बघा, जे विद्यार्थी first year, second year, third year B B A, B B A I B, B B S C A या अभ्यासक्रमाला होते त्यांना परीक्षा फॉर्म भरण्याची विदाऊट लेट फी ही बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. तर लेट फीसह सव्वीस सप्टेंबरपर्यंत परीक्षा फॉर्म भरू शकता. तर B S C, B S C computer science, नंतर B S C animation, biotechnology या परी किंवा hospitality study F Y, S Y, T वायचे जे विद्यार्थी होते यांचे परीक्षा फॉर्म भरण्याची लेट फीसह अंतिम तारीख ही एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस होती. आता त्यांनी विदाऊट लेट फी ही बावीस सप्टेंबर सॉरी तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस केली आहे. तर लेट फीसह सव्वीस सप्टेंबरपर्यंत त्यांना परीक्षा फॉर्म भरता येतील. ही परीक्षा फॉर्म भरण्याची अंतिम मुदत आहे. यानंतर परत वाढ दिली जाईल का नाही हे सांगता येणार नाही. तसेच आज दिनांक एकोणावीस सप्टेंबर रोजीच एम ए दोन हजार तेवीस पॅटर्नचे जे काही विद्यार्थी आहे त्यांना परीक्षा फॉर्म भरण्यासाठी आता तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तुम्हाला माहिती की मागच्या एक दोन दिवसापूर्वीच एम एस सीच्या ऑल फॅकल्टीचे जे काही विद्यार्थी होते ज्यांना दोन हजार तेवीस पॅटर्न आहे त्यांना परीक्षा फॉर्म भरण्यासाठी देखील तेवीस सप्टेंबर किंवा सव्वीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. अद्याप एम कॉम दोन हजार तेवीस पॅटर्नला मुदतवाढ दिली नाही, ती दिल्यास आपण निश्चित तुम्हाला सांगूया. सो थोडंसं बॅक साईडला स्क्रोल करा, इथे तुम्हाला proceed to log in button दिसेल, त्या बटनावर क्लिक करा. नंतर इथे तुम्हाला स्टुडंट प्रोफाईल सिस्टीममध्ये इथे क्रिएट अकाउंट आणि लॉग इन बटन दिसेल, तर तुम्ही काय करा, इथे लॉग इन बटनावर क्लिक करा. सो लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुमचं स्टुडंट लॉग इन दिसेल. इथे लॉग इन बाय पासवर्ड आणि कॅपचा एंटर करून तुम्ही लॉग इन करायला हवं. जसं लॉग इनमध्ये गेल्यानंतर इथे मेल I D आणि मोबाईल नंबर दिसेल, कोणताही एक तुम्ही ऑप्शन सिलेक्ट करा. जसं मी या ठिकाणी मोबाईल नंबर हे ऑप्शन सिलेक्ट केलं. मी या ठिकाणी मग पुन्हा मोबाईल नंबर एंटर केला, पासवर्ड एंटर केला, कॅपचा एंटर केला आणि लॉग इन केलं. मी विद्यार्थी मित्रांना एक महत्त्वाची सूचना देईल, तुम्ही तुमचा परीक्षा फॉर्म तुमच्या महाविद्यालयाच्या आजूबाजूच्या परिसरात असलेल्या सायबर केंद्रातून किंवा जे काही म्हणू आपण सायबर सेलमधून तुम्ही तो फॉर्म भरला किंवा सायबर कॅफेतून तुम्ही फॉर्म भरला किंवा महाविद्यालयाच्या ज्याला आपण काय म्हणतो विद्यार्थी सुविधा केंद्रामधून तुम्ही फॉर्म भरला तर तुमच्याकडे तुमच्या परीक्षा फॉर्मचा युजर नेम आणि पासवर्ड असणं खूप गरजेचं आहे. नसेल तर तुम्ही त्यांच्याकडून तो त्वरित घ्या. ओके, युजर नेम हा जनरली तुमचा मेल I D किंवा मोबाईल नंबर जो तुमच्या परीक्षा फॉर्ममध्ये नमूद केलेला आहे तो तुमचा असतो. तर पासवर्ड हा तुम्ही जर तुम्हाला आठवत नसेल तर तुम्ही फॉरगेट पासवर्ड देखील करू शकता. ओके, सो इथे लॉग इन केल्यानंतर या पद्धतीचं तुम्हाला लर्निंग मोड, कोर्स नेम, तुमचं कॉलेज नेम दिसेल, पर्सनल डिटेल दिसेल, प्रोफाईल स्टेटस दिसेल आणि या ठिकाणी तुम्हाला ॲक्शन कॉलम दिसेल. मी सर्व विद्यार्थ्यांना एक महत्त्वाची विनंती करेल, तुम्ही इथं update A B C I डीमध्ये जा, त्यावरती क्लिक करा. आत्ता तुमच्याकडे जो काही A B C I D आहे तो त्या ठिकाणी पुन्हा बारा डिजिटचा एंटर करा आणि सबमिट करा, म्हणजे तुमचा A B C I D तुमच्या एक्झाम फॉर्मला येऊन जाईल. ही एक महत्त्वाची माहिती. दुसरं विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ए बी सी I डीमध्ये जर का तुमची या वर्षाची माहिती अपडेट केली नसेल, कारण जर का तुमचं दोन हजार तेवीस चोवीस किंवा त्या अगोदरचं तुमचं ॲडमिशन असेल तर तुम्ही इन्स्टिट्यूट नेम त्या ठिकाणी अपडेट केलेलं नसेल तर ते कशा पद्धतीने अपडेट करायचं त्या संदर्भात माहिती देणारा व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तो व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही, अन्यथा तुमचं नुकसान झाल्यास तुम्ही स्वतः विद्यार्थी जबाबदार असताल. ओके, सो तुम्ही आता काय करा, या ठिकाणी एक्झाम फॉर्मवरती क्लिक करा. सो या ठिकाणी आपण एक्झाम फॉर्मवरती क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा या पद्धतीचा डॅशबोर्ड दिसेल. शेवटी प्रोसीड बटन आहे, त्यावर क्लिक करा. आता बघा, काही विद्यार्थी असे आहेत, जसं एक्झाम्पल म्हणून सांगतो, एस वाय आणि टी वाय बी एचे काही विद्यार्थी आहे ज्यांनी तेरा किंवा चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस पूर्वी किंवा चौदा सप्टेंबरपर्यंत जर का परीक्षा फॉर्म भरले तर त्यांना परीक्षा फॉर्म भरलेले असताना देखील त्यांना या ठिकाणी या पद्धतीचा डॅशबोर्ड बघायला भेटतो. इथं फर्स्ट इयर, नंतर other than first year, create new application आणि या ठिकाणी त्यांचं काही स्टेटस येत नाही. अगोदर या ठिकाणी त्यांचा ॲप्लिकेशन स्टेटस वगैरे सगळं दिसत होतं, application I D, course name, नंतर ॲप्लिकेशन स्टेटस तिथं कंप्लीट किंवा इन्वर्ट दिसत होते आणि शेवटी तुम्हाला प्रिंट असं पण ऑप्शन दिसत होतं. बट आत्ता जर का तुम्हाला या ठिकाणी काही दिसत नसेल तर तुम्हाला परीक्षा फॉर्म पुन्हा भरावा लागेल, हे कृपया लक्षात घ्या. नाही तर एखादा विद्यार्थी S Y T Y B एचा असेल, त्यांनी परीक्षा फॉर्म भरला आणि महाविद्यालयात जमा पण केला, पण महाविद्यालयाकडे तो इनवर्डलाही नसेल, म्हणजे त्या क्लर्कच्या कदाचित लक्षात नाही आलं तर कदाचित प्रॉब्लेम होऊ शकतो. तर त्याकरता हे काळजीपूर्वक बघा विद्यार्थी मित्रांनो. इथं जर का तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस दिसला नाही किंवा इथं जर का या पद्धतीचा डॅशबोर्ड तुम्हाला दिसला तर लक्षात घ्या, तुम्हाला पुन्हा परीक्षा फॉर्म भरावा लागणार आहे. प्राध्यापकांनी किंवा संबंधित महाविद्यालयाच्या शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. जर का असं त्यांचा असेल, पण तो विद्यार्थी म्हणेल सर मी तर तेरा तारखेला चौदा तारखेला तुमच्याकडे फॉर्म जमा केला आहे फीसह, मग तरीसुद्धा माझं हॉल तिकीट का नाही आलं? तर या ठिकाणी त्यांनी हे स्टेटस चेक करा. या ठिकाणी असं जर का लोगो तुम्हाला दिसत असेल किंवा समोर जर का असं दिसत असेल तर तुम्ही पुन्हा परीक्षा फॉर्म भरायचा आहे आणि फीसह महाविद्यालयाकडे जमा करायचा आहे. पण जर का या अगोदरची फी तुम्ही जमा केली, कदाचित एक्झाम्पल आहे की तुमची या अगोदर सपोज नऊशे वीस रुपये फी तुम्ही जमा केली आणि आत्ता जर का तुमच्या एक्झाम फॉर्ममध्ये नऊशे सत्तर रुपये फी आली तर तुमचा याच्यातला जो काही डिफरन्स आहे तो तुम्ही द्या आणि या अगोदर जो काही फॉर्म भरला त्या फॉर्मसोबतच तुम्ही हा फॉर्म आत्ताचा नवीनही डाउनलोड करून त्यांच्यापर्यंत देऊ शकता. आता बघा, काही विद्यार्थ्यांचा ॲप्लिकेशन स्टेटस म्हणजे कॉलेजमध्ये फॉर्म फीसह भरलेला आहे, तर इथे बघा, या जसं मी या अगोदरच्या फॉर्ममध्ये असा डॅशबोर्ड दिसला तर काही विद्यार्थ्यांच्या एक्झाम फॉर्ममध्ये या पद्धतीचा डॅशबोर्ड दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला एक्झाम फॉर्म डिटेल्स दिसेल, serial number, application I D, course name, application status, remove आणि प्रिंट दिसेल. तर ज्याचा ॲप्लिकेशन स्टेटस कंप्लीट आहे याचा अर्थ या विद्यार्थ्यांनी फक्त परीक्षा फॉर्म ऑनलाईन भरला आहे, महाविद्यालयात फीसह जमा केला आहे, पण कॉलेजवाल्यांनी तो अजून विद्यापीठाकडे इन्व्हर्टसाठी पाठवलेला नाही. ओके, तर त्या विद्यार्थ्यांनी परीक्षा फॉर्मच्या मुदतीच्या एक दिवस अगोदर किंवा त्या दिवशी महाविद्यालयाला संपर्क करा किंवा ते संबंधित ऑफिसरबरोबर संपर्क करा. सर, आम्ही ऑलरेडी फॉर्म तुमच्याकडे दिलेला आहे, आपण इनवर्ड केला आहे का नाही त्याची खात्री तुम्ही करून घ्या. महाविद्यालयाने देखील लास्ट डेटच्या एक दिवस अगोदरच ते सगळे फॉर्म काय केले पाहिजे, इनवर्ड केले पाहिजे. ओके, सो हे जे काही स्टेटस म्हणजे ॲप्लिकेशन स्टेटस कंप्लीट, याचा अर्थ तुम्ही फॉर्म ऑनलाईन भरलेला आहे किंवा महाविद्यालयापर्यंत जमा केला पण कॉलेजने अद्याप तो इनवर्ड केलेला नाही. ओके, यासाठी तुम्ही तुमच्या परीक्षा विभागाला किंवा संबंधित ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटला तुम्ही भेटा. आता तिसरा हा जो काही विद्यार्थी आहे त्याचं बघा या ठिकाणी serial number, application I D, course name आहे आणि ॲप्लिकेशन स्टेटस इनवर्ड आहे, रिमूव्ह आणि प्रिंट आहे. तर तुम्ही इनवर्ड या ठिकाणी ज्या ज्या विद्यार्थ्यांचा ॲप्लिकेशन I D असेल त्या विद्यार्थ्यांना भिण्याचं काही कारण नाही, त्या विद्यार्थ्याचं हॉल तिकीट ज हंड्रेड पर्सेंट जनरेट होणार आहे. तर ही गोष्ट काळजीपूर्वक ठेवा. तुमचा परीक्षा फॉर्म तुम्ही महाविद्यालयात फीसह जमा केल्यानंतर तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस हे इनवर्डच असलं पाहिजे, दुसरं असता कामा नाही. दुसरं जर का असेल तर तुम्ही त्वरित महाविद्यालयास भेटा. किंवा काही विद्यार्थ्यांना जर का इथं क्रिएट न्यू ॲप्लिकेशन अशी जर का टॅब दिसत असेल याचा अर्थ तुमचा पहिला भरलेला परीक्षा फॉर्म विद्यापीठाकडून डिलीट झालेला आहे किंवा डिलीट करण्यात आलेला आहे. तर त्यासाठी सुद्धा तुम्ही परीक्षा विभागाला भेटा. मी महाविद्यालयाच्या परीक्षा अधिकाऱ्यांना विनंती करेल, असं जर का स्टेटस त्या विद्यार्थ्यांना दिसत असेल त्याला पुन्हा परीक्षा फॉर्म भरायला लावा. ओके, सो ही मी एक महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगितली. त्यानंतर दुसरी महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत ती म्हणजे की तुमचं परीक्षेचं हॉल तिकीट कधी येऊ शकतं. जर तुमचं ॲप्लिकेशन स्टेटस इनवर्ड असेल तरच तुमचं हॉल तिकीट येणार आहे, अन्यथा येणार नाही. तर आता परीक्षा फॉर्ममध्ये नेमके आणखीन कोणते बदल झाले ते पण सांगतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी एफ वायचे बॅकलॉग आहे आणि जे विद्यार्थी एस वायला रेग्युलर आहे, म्हणजे एखादा विद्यार्थी आता शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसमध्ये आहे आणि तो विद्यार्थी आता एस वायच्या क्लासला आहे, पण त्याचा फर्स्ट इयरचा पण एक सब्जेक्ट, एक किंवा दोन सब्जेक्ट त्याचे बॅकलॉग असतील किंवा काय असतील ते बॅकलॉग असतील. पण अगोदर काय करत होतो या ठिकाणी बघा, आपण त्याचा फर्स्ट इयरचा बॅकलॉग फॉर्म हा आपण फर्स्ट इयरमधून भरत होतो. ओके, आणि एस वायचा रेग्युलर फॉर्म हा अदर दॅन फर्स्ट इयरमधून आपण भरत होतो. हे नेमकी कुठं भरत होतो त्यासाठी पुन्हा मी तुम्हाला ती स्लाईड दाखवतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर का फर्स्ट इयरचा बॅकलॉग फॉर्म भरायचा असेल तर या ठिकाणी बघा इथे first year arts commerce science या ठिकाणी जाऊन तुम्हाला भरावा लागतो. आणि जर का तुम्हाला एस वायचा रेग्युलरचा फॉर्म भरायचा तर इथे अदर दॅन फर्स्ट इयरमधून भरावा लागतो. म्हणजे फर्स्ट इयरच्या स्टुडंटला इथं रेग्युलर बॅकलॉग स्टुडंटला इथं फर्स्ट इयरमधून भरावा लागतो. तर जे विद्यार्थी एस वायला आहे पण त्यांचा फर्स्ट इयरचा बॅकलॉग आहे तर त्यांना काय करावं लागणार आहे, अदर दॅन फर्स्ट इयरमधून हा फॉर्म भरावा लागणार आहे. या अगोदर काय होत होतं की फर्स्ट इयरचा रेग्युलर आणि बॅकलॉग या ठिकाणी फर्स्ट इयरमधून भरावा लागत होता आणि सेकंड इयरचा रेग्युलर फॉर्म तुम्हाला अदर दॅन फर्स्ट इयरमधून भरावा लागत होता. तर आत्ता यावेळेस कोणता बदल झालेला आहे, तर एखादा विद्यार्थी आत्ता एस वायला आहे पण त्याचा एफ वायचा बॅकलॉग असेल तर त्या विद्यार्थ्याला तो सब्जेक्ट त्याचा बॅकलॉगचा इथे फर्स्ट इयरमध्ये दिसतो आणि एस वायचा फॉर्ममध्ये रेग्युलर बरोबरही तो फर्स्ट इयरचे बॅकलॉग सब्जेक्ट दिसत आहे. तर नेमके अशा विद्यार्थ्यांनी काय करावं, तर सगळ्यात महत्त्वाचं आहे त्या विद्यार्थ्यांनी इथं एकच फॉर्म भरायचा, तो म्हणजे अदर दॅन फर्स्ट इयरमधून. ओके, तर तुमचा एस वायचा रेग्युलर बरोबर एफ वायचे जे काही बॅकलॉगचे सब्जेक्ट आहे ते तुमच्या फॉर्ममध्ये सगळ्यात अगोदर येतील आणि नंतर एस वायचे रेग्युलर येतील. ओके, म्हणजे तुम्हाला इथे फर्स्ट इयरमध्ये जाण्याची आवश्यकता नाही, हे मी बॅकलॉग विद्यार्थ्यांना सांगतो आहे. तर त्यांनी एकाच ठिकाणातून फॉर्म भरायचे, दोन ठिकाणातून फी भरण्याची आवश्यकता नाही. आता कॉलेजवाले कदाचित म्हणतील की सर इथं कसं आहे की फर्स्ट इयरची परीक्षा तर कॉलेज लेवलला घेतली जाते, त्याचं परीक्षा घेणं, त्याचं बाकीचं सगळं कामकाज करणं हे कामकाज कॉलेज लेवलला कंडक्ट केलं जातं. बट जर का आता ते एस वायच्या इथं गेलं असेल तर त्याचा शेअरचं काय, किंवा विद्यापीठ काही कॉलेजला पैसे देईल का एक्झाम कंडक्ट करायला, तर या संदर्भात आपण परीक्षा विभाग आणि फायनान्स डिपार्टमेंट यांच्याशी आपण कम्युनिकेशन करायला हवं. आपण त्या संदर्भात एक्झाम सपोर्टला मेल केला तरी चालेल. ओके, हा झाला तुमचा दुसरा मुद्दा. आता आपण तिसऱ्या मुद्द्याकडे नजर टाकूया. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपण सांगितलेले की परीक्षा फॉर्ममध्ये कोणते बदल झाले आणि कशा पद्धतीने झाले त्याची माहिती आपण या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे की परीक्षा फॉर्ममध्ये जे काही महत्त्वाचे बदल झालेले असतात त्याची वेळोवेळी माहिती आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला देत असतो, ते काळजीपूर्वक बघा आणि अधिक माहितीसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायला आणि सबस्क्राईब करायला कधीही विसरू नका. आपण आपल्या महाविद्यालयातील इतर विद्यार्थ्यांना देखील ही माहिती पोच करायला विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं परीक्षा फॉर्ममध्ये जे काही नव्याने बदल झाले त्याची माहिती या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघितला तर तुमचं नुकसान होणार नाही. अजून एक महत्त्वाची माहिती जी तुम्हाला द्यायची ती म्हणजे येणाऱ्या ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार चोवीसची जी काही परीक्षा आहे या कधीपासून सुरू होणार आहे, प्रॅक्टिकल एक्झाम कधी होतील आणि युनिव्हर्सिटी एक्झाम कधीपासून सुरुवात होतील याबद्दल माहिती देणारा व्हिडिओ आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो देखील तुम्ही काळजीपूर्वक बघा. बाकीचे परीक्षा फॉर्म कसे भरायचे या सर्व संदर्भात महत्त्वाच्या अपडेट देण्यासाठी आपण टेलिग्राम चॅनल आणि यूट्यूब चॅनल दिलेला आहे, तो देखील तुम्ही काळजीपूर्वक बघा. ओके, काही विद्यार्थ्यांचे पी आर एन ब्लॉक झालेले आहे, त्यांचे विद्यापीठांनी अनब्लॉक देखील केलेले आहे. जर अद्याप आपला P R N number unblock झालेला नसेल तर आपण आपल्या महाविद्यालयात परीक्षा विभागाला संपर्क करा, त्यांना आवश्यक ती माहिती पोच करा आणि त्यांना आपल्या महाविद्यालयातील वेबमेल थ्रू परीक्षा विभागाला एक्झाम सपोर्टला मेल करायला लावा, तिथे त्यांना लगेच उत्तर भेटून जाईल. आणि आणखीन एक अत्यंत महत्त्वाची माहिती, काही विद्यार्थी बी कॉम बी ए दोन हजार तेरा पॅटर्नला आहे, B A B com B S सीच्या, तर तेरा पॅटर्न असतील, काही विद्यार्थी सोळा पॅटर्न पंधरा पॅटर्न असेल. जर पॅटर्न चालू झालेला नसेल तर तुम्हाला पी आर एन अनब्लॉक किंवा P R N validity over असाच मेसेज तुम्हाला येईल. अधिक माहितीसाठी आपण आपल्या महाविद्यालयातील परीक्षा विभागाला संपर्क करा. तुमच्या काही मनातल्या क्युरीज असतील तर आपण चॅट बॉक्समध्ये मेन्शन करा, पण जी माहिती ऑलरेडी व्हिडिओमध्ये दिली ती पुन्हा विचारू नका. सो पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत टेक केअर. जय हिंद, धन्यवाद.